नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Kokan Vision. सरकार आणि शासन महानगरपालिका आणि सहकार विभागाच्या अधिकाऱ्यांवर भरोसा ठेवून पुनर्विकास प्रकल्पांमध्ये सदनिका धारकांवर अन्याय होणार नाही अशी हमी देत आहे. दुर्दैवाने वसई विरार महानगरपालिकेतील अधिकारी आणि निबंधक कार्यालयातील अधिकारी पुनर्विकास प्रकल्पांमध्ये बिल्डरचे कसे दलाल बनून काम करत आहेत याबाबतचा अधिक तपशील आपण प्रत्यक्ष पाहू.
पण अजूनपर्यंत आम्हाला एक सिंगल पेपर त्यांनी दिला नव्हता, ज्या पेपरसाठी आम्ही 2 वेळा पुन्हा त्यांच्याकडे अर्ज केला. एक RTI सुद्धा आम्ही टाकला होता, पण त्याला सुद्धा त्यांनी जुमानलं नाही. सरते शेवटी मग आम्ही त्यांचा DA register वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्या चालू होत्या. आणि DA जो त्यांचा होता डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट बिल्डर्सचं, तर ते 29 ऑक्टोबर, हां 19 ऑक्टोबर त्या दिवशी झालं. आता यामध्ये सुद्धा खूप मोठा घोळ आहे की DAचं 19 ऑक्टोबरला होतं आहे, पण त्याच्याच एक महिना अगोदर आमचा चेअरमॅन सर्व सभासदांना घर रिकामी करण्यासाठी नोटीस देतोय. जेव्हा DA होतो त्याच्या 45 दिवसानंतर नोटीस 45 दिवसानंतर घर रिकामी करावं असा नियम आहे, पण त्यांनी DA व्हायच्या अगोदर एक महिना आम्हाला नोटीस दिलं, तुम्ही घर रिकामी करा. आणि आम्ही ह्या सर्व गोष्टींना विरोध करत होतो. नंतर आम्ही एक सिव्हिल सूट पण फाईल केला होता, जे वसई कोर्टामध्ये त्याचं सुरू होतं. आणि त्याच दरम्यान त्यांचा DA झाला होता. आता DAमध्ये सुद्धा जे बरेचसे जे गोष्टी आहेत त्या चुकीच्या घडलेल्या आहेत. ज्या काही टर्म्स आहेत, ज्या काही गोष्टी आहेत, सर्वच्या सर्व बिल्डरच्या फायद्याच्या आहेत. आणि उद्या जाऊन जर बिल्डरने याच्यामधून बॅकआउट केला, त्याने जर काही बिल्डिंग बांधली नाही तर त्याच्यावर काही कारवाई वगैरे होणार ह्या संदर्भात त्यात उल्लेखच नाही आहे. म्हणजे उद्या जर आम्ही सर्व रहिवासी रस्त्यावर आलो तरी आम्ही कोणालाही जाब विचारायला जाऊ शकत नाही असं त्या DAमध्ये दिलं आहे. आणि दुसरी गोष्ट की DAमध्ये जे त्यांनी सोसायटी चेअरमॅन, सेक्रेटरी आणि जो खजिनदार आहे त्यांनी एक असं घोषणापत्र दिलं आहे की या सोसायटीच्या पूर्ण 56 112 मेंबर्सपैकी कुठल्याही फ्लॅट्समध्ये काही लिटिगेशन नाही आहे, कुठलाही वाद सुरू नाही आहे, कुठलाही न्यायालयीन वाद सुरू नाही आहे, असं त्यांनी घोषणापत्र दिलं आहे की जर अशा प्रकारचा वाद आढळला तर आम्ही 7 वर्ष शिक्षेस पात्र आहोत असं घोषणापत्र दिलं आहे. पण आमच्या ह्याच सोसायटीमध्ये 2 फ्लॅट्स असे आहेत ज्यांच्या ऑलरेडी केस सुरू आहेत कोर्टामध्ये, आणि त्या केससुद्धा अशा लेवलच्या आहेत की ते आता म्हणजे सांगण्याच्या पलीकडचं आहे आणि ते खूप मोठ्या केस सुरू आहेत, त्याचे खूप मोठे वाद सुरू आहेत त्या फ्लॅट्सचे. असं असताना सुद्धा सर्व काही सुरळीत आहे आणि जर काही त्यात दोषी आढळल्यास आम्ही शिक्षेस पात्र आहोत असं त्यांनी घोषणापत्र दिलं आहे. आमचा चेअरमॅन विपिन मेहरा, सेक्रेटरी नवाब सोलंकी आणि खजिनदार संजय म्हात्रे यांनी स्वतःच्या जबाबदारीवरती हे घोषणापत्र दिलं आहे DAमध्ये, डेव्हलपमेंट ॲग्रीमेंटमध्ये.
मग आता त्यांना शिक्षा त्यांनी भोगावी, ते तर आता ते भोगणारच आहेत. आता प्रश्न आला इथे, जे त्यांचं असं म्हणणं आहे की 21 मेला त्यांनी मीटिंग घेतली होती, सर्वसाधारण सभा, विशेष सर्वसाधारण सभा, ज्यामध्ये त्यांनी सर्वप्रथम हा प्रस्ताव ठेवला सर्व मेंबर्स समोर की आपण रिडेव्हलपला जाणार आहोत आणि जो PMC आहे आमचा प्रोजेक्ट मॅनेजमेंट कन्सल्टंट, त्या BNSला आम्ही हायर केला आहे, फिजिबिलिटी रिपोर्ट वगैरे येणार आहे. ही जी मीटिंग, महत्त्वाची मीटिंग रिडेव्हलपमेंटच्या संदर्भात सगळ्यात पहिली जी विशेष सर्वसाधारण सभा होते ती 21 मे या दिवशी आम्ही घेतली होती असं त्यांचं म्हणणं आहे. आता इथेच मोठा घोळ आहे, कारण त्यांनी जी 21 मेची मीटिंग ठेवली, 20 मे 2024ला लोकसभेचं इलेक्शन होतं, त्याच धामधुमीत सर्वजण व्यस्त होतो. 21 मेला मंगळवार होता, सर्व लोक आपापल्या ऑफिसला होते आणि तरी असून त्यांची ती मीटिंग झाली होती, ज्यामध्ये त्यांचं म्हणणं होतं 43 सदस्य उपस्थित होते. आता राहिला प्रश्न असा, 21 मेच्या मीटिंगसाठी आम्ही 6 मे रोजी नोटीस दिलं होतं सर्व मेंबर्सना, कारण 15 दिवस आधी नोटीस द्यावं लागतं, तर त्यामुळे 6 मे रोजी आम्ही सर्व मेंबर्सना नोटीस दिलं होतं. आता इथेच मोठा गेम सुरू होतो यांचा, की जे आम्ही 15 एक लोक जे विरोधात होतो आम्हाला नोटीस मिळाली नाही आहे, पण जी लोकं पुण्याला राहतात, जी लोकं पनवेलला राहतात, जी लोकं दुसरीकडे राहतात, काही जण गावाला होते, त्यांना नोटीस मिळाली आहे, त्यांची सही आहे नोटीसवरती, जे नोटीस मिळाली ते, आणि आम्ही तिकडेच असून आम्हाला नोटीस दिली गेली नाही आहे. आता ते असं म्हणू शकतात की आम्ही घरी नव्हतो त्याच्यामुळे आम्हाला नोटीस मिळाली नाही. तर त्या नोटीसच्या पेपर्समध्ये आमचं कुठेही नावच नाही. आम्ही जे 15 लोक जे होतो त्यामध्ये त्यांचं कुठेही नाव नाही आहे. आता त्यांचं जर सोसायटी चेअरमॅन सेक्रेटरीचं असं म्हणणं असेल की आम्ही त्यावेळी घरी नव्हतो म्हणून आम्हाला ती नोटीस प्राप्त झाली नाही, असं जर असतं तर त्यांनी तिथे आमच्या नावाचा उल्लेख असता, फक्त त्याच्यासमोर आमची सही नसती. कारण आतापर्यंत 33 वर्षात जेवढी नोटीस झाली, जेवढ्या गोष्टी आल्यात त्यामध्ये सर्व मेंबर्सची नावं लिहिली जातात आणि जो मेंबर्स अवेलेबल नाही त्याची सही असते, सही नसते त्याची, आणि जो अवेलेबल आहे ज्यांनी नोटीस घेतली त्याची सही असते समोर. आता इथे अशी गोष्ट आहे, जो माणूस पुण्याला राहतो त्याची सही आहे, जो पनवेलला राहतो त्याची सही आहे, पण आम्ही तिकडेच त्या सोसायटीत राहत असून आमच्या सह्या नाही आहेत आणि आम्हाला तिथे नोटीस दिली गेली नाही आहे. हां.
पुनर्विकास प्रकल्पामध्ये सदनिका धारकांचा विरोध लपवण्यासाठी चेअरमन व सेक्रेटरी खोटी कागदपत्र बनवत आहेत, तसेच सदनिका धारकांवर दबाव टाकत आहे. बिल्डरसाठी चेअरमन व सेक्रेटरी दलाल बनून जो खोटा कारभार करत आहेत त्याला जे सदनिका धारक विरोध करत आहेत त्या सदनिका धारकांचा कसा छळ होतो हा तपशील उद्या सकाळी 8 वाजता प्रसिद्ध होणाऱ्या व्हिडिओत आपण पाहू शकाल. तो व्हिडिओ सर्वात आधी पाहण्यासाठी आपण कोकण व्हिजनला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.